नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार पुढचे 18 महिने 8 राशींचा भाग्योदय करणार आहे. होय, या राशींना लाभच लाभ मिळणार आहे, शिवाय यश मिळणार आहे. कारण 29 मे 2025 रोजी राहू आणि केतू यांचं राशी परिवर्तन झालं आहे आणि पुढील सुमारे 1.5 वर्ष तरी त्याच राशीत त्यांचं राशी परिवर्तन असणार आहे. आता तुमची रास कोणती आहे आणि तुमच्या राशीवर याचा काय प्रभाव दिसून येईल या संबंधित चला सविस्तर जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, 29 मे 2025 रोजी रात्री 10:26 राहू आणि केतू यांचं राशी परिवर्तन झाले. राहू आणि केतू कायम वक्री चलनाने गोचर करत असतात. विद्यमान घडीला राहू आणि केतू अनुक्रमे मीन आणि कन्या राशीत आहेत. तर 29 मे रोजी राहू वक्री चलनाने कुंभ राशीत तर केतू वक्री चलनाने सिंह राशीत प्रवेश करत आहेत. राहू आणि केतू आता पुढील 18 महिने तरी कुंभ आणि सिंह राशीत असणार आहे. राहू आणि केतू हे एकमेकांपासून कायम समसप्तक स्थानी असतात, त्यामुळे राहू केतू यांचा समसप्तक योग जुळून येत आहे. राहू आणि केतू यांचं गोचर हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. विशेष म्हणजे या दिवशी अत्यंत शुभ मानला गेलेला गजकेसरी राजयोग सुद्धा जुळून आलेला आहे. राहू आणि केतू यांच्या गोचराचा कोणत्या राशींवर नक्की प्रभाव दिसून येईल, तसेच जून महिना कोणत्या राशींसाठी फायदेशीर ठरू शकेल, चला जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय राहू केतू. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांचे अनेक जटिल प्रश्न सुटण्यास सुरुवात होईल. प्रलंबित कामे आटोक्यात येतील, त्यामुळे तुम्हाला हलकं वाटेल. तसेच फार घाईघाईत काम करण्याचा प्रयत्न करू नये, त्यामुळे एखादं नुकसान होऊ शकतं. जमिनीच्या व्यवहारात विचारपूर्वक निर्णय घ्यावे. भावंडांच्या भेटीगाठी होतील, जवळच्या सहलीला जाऊन याल. तसेच व्यवसायात भरपूर भरभराट होईल. नोकरीत मोठी संधी मिळेल. त्या दृष्टीने शुक्रवारी शनिवार हे दिवस महत्त्वाचे ठरतील. त्यानंतर वळूयात वृषभ राशीकडे. वृषभ राशीला मात्र काही अडचणी असतील. खर्चाचं प्रमाण वाढेल. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवावं. त्याचबरोबर प्रलंबित कामं मार्गी लागतील. मित्रमंडळींशी चर्चा होईल, त्यामुळे नवीन मार्ग मिळेल. त्याचबरोबर प्रश्नांची उत्तरं मिळतील. गुरुवार शुक्रवार धनस्थानात येईल. गुरुचंद्र युतीमुळे शुभ फळ मिळतील. त्याचबरोबर धनलाभ होईल. शनिवारी मोठी गुंतवणूक करताना खबरदारी मात्र घ्यावी लागेल. बाजारपेठेचा अभ्यास करावा, त्यानंतरच गुंतवणूक करावी. त्यानंतर मिथुन रास.
अति आत्मविश्वास बाळगू नका. हाती आलेला पैसा खर्च करण्यामागे कल राहील. त्याचबरोबर कायद्याची बंधनं पाळण्यात हयगय करू नये. अनेक अडचणी दूर होतील. मनात आनंदी विचार राहतील. तसेच प्रेमात असणाऱ्यांना अपेक्षित प्रतिसाद देखील मिळेल. भेटवस्तूही मिळतील. शनिवारी एखाद्या वारसा हक्काने मिळणाऱ्या उत्पन्नाचा लाभ तुम्हाला होऊ शकतो. तसेच या काळामध्ये धनलाभ देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतर आहे कर्करास. कर्क राशीला ग्रहमानाची चांगली साथ मिळेल. नोकरीत महत्त्व सर्वांच्या लक्षात येईल. प्रगतीसाठी पूरक वातावरण राहील. त्याचबरोबर धनलाभ होण्याच्या दृष्टीने चांगला काळ आहे. आर्थिक व्यवहार करताना खबरदारी घ्यावी लागेल. कुणी अडचणीत आणण्याचा प्रयत्न करेल. तसेच एखाद्या बाबतीत अपेक्षाभंग होऊ शकतो. गुरुवारी शुक्रवारी मनात आध्यात्मिक विचार राहतील. देवदर्शनाच्या निमित्तानं प्रवास देखील होऊ शकतो. त्याचबरोबर खर्चाचं प्रमाण वाढत राहील. मनावरील ताण देखील निघून जाईल. तसेच या काळामध्ये तुमचे अडकलेले पैसे या काळामध्ये परत देखील मिळू शकतात. त्यामुळे घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीला अपेक्षित अनुकूल फळ मिळतील. थोडी दगदग करावी लागेल. संयमाने वागण्याची गरज आहे. तसेच कार्यक्षेत्रात मोठी जबाबदारी राहील. लोक हरभऱ्याच्या झाडावर बसून आपली कामं करून घेण्याचा प्रयत्न करतील. आश्वासनं देऊ नका. तसेच झेपतील तेवढीच कामं करा. घरातील कामांसाठी वेळ घालवा. धनलक्ष्मी कृपा राहील. वाहन जपून चालवा. तसेच या काळामध्ये तुमचे एखादे अडकलेले काम देखील यशस्वीरित्या मार्गी लागेल. त्यानंतर कन्यारास. हे ग्रहमान कन्या राशींसाठी संमिश्र असेल. फार दगदग होईल अशी कामं अंगावर ओढून घेऊ नका. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. तसेच मोठी जबाबदारी पार पाडताना लोकांच्या वागण्याकडे लक्ष देत बसू नका. अनुकूलता अनुभवायला मिळेल. त्याचबरोबर नोकरीत नवीन आणि मोठी संधी देखील मिळेल. तसेच पगारवाढ मिळण्याची देखील शक्यता आहे. मोठा फायदाही होऊ शकतो. व्यवसायामध्ये देखील मोठा फायदा होऊ शकतो. तसेच या काळामध्ये तुम्ही एखाद्या सहलीला देखील जाऊ शकता. त्यानंतर आहे वृश्चिक रास. संमिश्र ग्रहमानाचा अनुभव वृश्चिक राशीला देखील येईल. योजना गुप्त ठेवा. तसेच आरोग्याची काळजी मात्र या काळात तुम्हाला घ्यावी लागेल. त्याचबरोबर व्यवसायात थोडे जपून निर्णय घ्यावेत. तरुण वर्गाने संयमाने वागण्याची गरज मात्र आहे. त्याचबरोबर गुरुवार आणि शुक्रवार अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. तसेच शनिवारी एखादी चांगली बातमी सुद्धा मिळू शकते. यामुळे मन आनंदून जाईल. तसेच या काळामध्ये तुमच्या मनासारखी एखादी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते.
त्यामुळे तुम्ही आनंदित राहाल. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांचा जनसंपर्क या काळामध्ये चांगला राहिलेला दिसेल. मौजमजा करण्यासाठी वेळ मिळेल. तसेच नोकरीत नवीन संधीची चाहूल देखील लागेल. एखादी चांगली बातमी देखील कळेल. अडकलेली कामं मार्गी लागतील. तसेच सार्वजनिक कार्यात सहभागी होताना मूल्यवान वस्तू, कागदपत्र सांभाळायची गरज आहे. तसेच तुम्हाला ओळखीचे फायदे देखील होतील. समाजामध्ये या काळामध्ये तुमचा मान सन्मान देखील वाढलेला दिसेल. तसेच या काळात अचानक धनलाभ देखील होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुमची एखादी मनासारखी इच्छा पूर्ण होऊ शकते. तर मित्रांनो, या होत्या त्या 8 राशी ज्यांना पुढचे 18 महिने मिळणार आहे लाभच लाभ. राहू केतूच्या कृपेने त्यांना मिळणार आहे पैसाच पैसा. तर अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.